अच्छा बोला दिंडोरी आणि सिन्नर नाशिक जिल्ह्यामध्ये दोन तालुक्यामध्ये मान्यवर नेते आहेत लोकप्रतिनिधी आहेत सामाजिक कार्यकर्ते ज्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय मला वाटतं या प्रवेशामुळे निश्चित आम्हाला नगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल त्यांना एक मोठा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे आणि थोड्याच वेळामध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण हे त्या ठिकाणी येतील मी सोबत त्या ठिकाणी आहे आणि आम्ही हा प्रवेश त्या ठिकाणी घेत आहोत शिवसेना असेल किंवा अजित पार गटावरून सोमवाराची केली जाते काय नाही मी आधी सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे आम्ही महायुतीमध्ये आहोत आमचे मान्य मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी रवींद्रजी बावनकुळे यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे वरतूनही आदेश तसाच आहे त्यामुळे प्रयत्न आपला तोच राहील पण कदाचित काही ठिकाणी वादच झाले टोकाचे असतील जमतच नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत या दोन प्रवेशाने अशी चर्चा सुरू झालेली आहे की आगामीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक है, तायरी है, पर आहे, आहे, ना ते मला वाटतं ज्यांचा प्रवेश असाच लोकांचा आहे की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत ते खरं आहे ना आमच्या लोकांच्या विरोध आमच्या लोकांना कसं काय आम्ही घेणार जे घेणारे विरोधवर त्यांनाच आम्ही घेत आहोत त्यामुळे हा विषय त्या ठिकाणी नाहीच आहे पण इथे कुठेही आपसामध्ये आमचं भांगणी नाहीये आहे वाद नाहीयेत हे उबाटामधले लोक आहेत हे शरद पवार गटाचे असतील काँग्रेसचे असतील त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी घेतो आणि त्यामुळे महायुतीच बळकट होणार आहे त्यामुळे आमच्या तापसामध्ये कुठेही आरोप केलेले त्यांना मला वाटतं आपण सध्या बघतात पक्षामध्ये येणं जाणं हे सध्या सुरूच आहे आरोप केला आता विरोधी पक्षात असे आमचे गुण गातील आमचं तारीफच ता, करतील असं अपेक्षितही नाही ना विरोध मग त्यांना विरोध कसा म्हणू विरोधात आहे तर ते विरोधामध्ये बोलणारच आहेत त्यांच्या पक्षाची बाजू ते सांगतील आमच्या पक्षाच्या विरोधामध्ये ते मतं मांडतील पण त्यांना जर असं वाटलं की आपण मुख्य प्रवाहामध्ये यावं नरेंद्रजी मोदी आहेत पंतप्रधान आमचे त्यांच्या नेतृत्व विश्वास ठेवून देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना जर वाटलं भाजपामध्ये आपण जावं कारण शेवटी देशामध्ये राज्यामध्ये सर्वात मोठा पक्ष आहे आम्ही आहोत भाजप आहे आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल त्यांना घ्यायला मला वाटतं काही हरकत असं वाटत नाही क्रिकेट असोसिएशनची निवडणूक सामना काय सामना काही सामना का छापेल सामनाला पुढे काय करते त्यांना कोणाला उत्तर द्यायचं नाहीये ना आम्ही त्यांना प्रश्न विचारत नाही काय छापलं काय नाही म्हणून त्यामुळे रोज ते काय छापतात सर्वांना माहित आहे लोक काही फार सामनाकडे लक्ष देत नाही आणि सामना, सामना वाचून फार वाचतात किती लोक ते बघा अगदी मोडके मोडके मोटर लोक त्या ठिकाणी सामना वाचतायत आणि सामना वाचून सुद्धा आपलं मत कोणी बनवत नाही हा सर्वात महत्वाचा भाग आहे त्यामुळे त्यांनी काही म्हटलं किती लावणे प्रयत्न केले ला आमच्याकडे भांडणं लावायचे दुही निर्माण करायचे तर मला वाटतं त्याचा काही उपयोग होणार नाही उदय महाराष्ट्रात मी आदित्य सांगितलं की आम्ही आमची प्रायोरिटी महायुतीलाच आहे आम्ही महायुतीचाच आग्रह धरलेला आहे पण कदाचित काही अपरिहार कारणास्तव ते परिस्थितीमध्ये जर युती झालीच नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू पण आम्हाला नाशिकमध्ये झेडपी असेल महानगरपालिका असतील नगरपालिका पंचायत समित्या ज्या आम्हाला महायुती म्हणून सर्वांना आम्हाला लढायचं आणि ताब्यात घ्यायचं शहरी भागामध्ये शिवसेने शिरीची शिवसेनेला तुम्ही पकडता आहात आणि ग्रामीण भागामध्ये अजित पवारची जिथे ताकद आहे तिथेच तुम्ही पक्ष प्रवेश करता आहात शह तुम्हीच खेळणार असं मला वाटतं की आम्ही उबाटाचे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही घेतो काँग्रेसचे लोक घेतो आता याच्यामुळे त्यांना कट शह प्रश्न आला कुठे मला हे समजत नाही उद्या जर त्यांच्या पक्षामध्ये अनेक लोक जात आहेत तर असं त्याचं म्हणण्याचा अर्थ असं आम्ही धरतच नाही की ते आम्हाला शिव कक्ष देत आहेत मला असं वाटतं की जे विरोधी पक्षामध्ये लोक आहेत सामाजिक कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील राजकीय क्षेत्रातले सहकार क्षेत्रातले ते जर आमच्याकडे येत आहेत तर त्याच्यामध्ये आपण असा अर्थ काढू नका की आम्हाला एकमेकांना शिव कक्ष द्यायचा आहे त्यामध्ये मध्ये एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती शेतकऱ्यांची <livelihood> मला वाटतं असं असेल ते फार गंभीर आहे आधी शेतकरी इतक्या अडचणीमध्ये आहे की आपण कल्पनाही करू शकत नाही आणि अशा ठिकाणी जर कोणी पैसे दे मग तुला त्या ठिकाणी पंचनामा करतो किंवा पैसे असं जर कोणी म्हणत असेल तर मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर आहे कोणी असं पैसे मागत असेल तर मान्य मुख्यमंत्री मोदयांनी परवाही सांगितली की त्याच्या तक्रारी त्या ठिकाणी करा कॅबिनेट मध्ये हा विषय झाला कोणीही कोणाला पैसे देण्याची गरज नाही अजिबात एक रुपये सुद्धा देण्याची गरज नाही आणि न पैसे मागितल्यावर दिले नाही आणि म्हणून कोणाचा पंचनामा राहिला किंवा कोणाला पैसे मिळाले नाही तर त्याची तक्रार संबंधित लोकप्रितींकडे लेखी स्वरूपामध्ये काय मुख्यमंत्री मोद्यांकडे पालकमंत्र्यांकडे कुणाकडे केली तर त्या कर्मचारी असेल अधिकारी असेल त्याच्यावर अतिशय कडक कारवाई कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल एकीकडे विरोधक आरोप करत आहेत दुसरीकडे नाशिकमध्ये दोन लाख अठ्ठ्याण्णव मतदार आहे असं शिवसेना शिंदे गटानेच आरोप मला वाटतं ते तपासावं कोणी काही तीन तीन लाख मत कसे काय बोगस असू शकतील किंवा दोन दोन वेळा असू शकतील मला वाटतं त्या ठिकाणी हा आमचं म्हणणं आहे की ते तपासलं पाहिजे ना आमचं असं काही म्हणणंच नाही की तपासू नका काही करू नका आम्ही तेच म्हटलंय जर त्याच्यामध्ये काही प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल कुठे दोन वेळा नावाले असतील पत्ता चुकला असेल वय चुकला असेल तर मला असं वाटतं तपासायचं काम सुरू आहे सगळ्या पक्षाच्या ठिकाणी तक्रारी करतायत आम्ही काही ठिकाणी तक्रारी करतो की बाबा हे जाऊ दोन ठिकाणी कसं काय तीन ठिकाणी कसं काय आम्ही म्हणतोय त्यामुळे आमचा काही त्याला समर्थन आहे या सगळ्या काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झाल्या असतील त्याला असं अजिबात त्या ठिकाणी नाहीये त्यामुळे एक एक भाजपने केलं का आम्ही सत्ताधारी पक्षांनी केलं असं समाजाचं अजिबात कारण नाही भाऊ याच्यामध्ये आज ज्यांचा प्रोश होतोय ते असं म्हणाले दुबार मतदारांमुळे माणिकराव कोकटी विजयी झालेले आहे आणि त्यामुळे माझा पराभव झालेला आहे आता दुबार मतदारांचा विषय सुद्धा मला वाटत बघा आता शेवटी माणूस हरल्यावर काय काय करण्या दिवस आपला कल्पना आहे आता उभाटात बघा किती तोंड ढोरते पवार गट आमचे किती तोंड ढोडतायत काँग्रेस असेल म्हणजे लोकसभेच्या वेळेला तुम्हाला किती गोड वाटत होतं मग त्यावेळेला काय ते काय यादी एकदम शुद्ध होती का आणि विधानसभेत तुम्ही आरले तर लगेच असं म्हणजे आता मी काय बोलू मला शब्द नाही त्याच्याबद्दल बोलायला पण उगाच काहीतरी गोंधळ घालायचा संभ्रम निर्माण करायचा नरेटिव्ह काहीतरी तयार करायचा आणि मग पुन्हा लोकांची मतं लाटायचा प्रयत्न करता पण हा प्रयत्न केविलवाणा आहे लोकांचा विश्वास आता नरेंद्रजींवर आहेत देवेंद्रजींवर आहेत आमचे महायुतीचे नेते आहेत एकनाथजी शिंदे असतील अजितदार असतील यांच्यावर त्या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो आपल्याला मताच्या रूपाने आपल्या समोर येईल शहरांमध्ये वंदे मदर्शांमध्ये जे लोक वंदे शासकीय अनुदान मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना एकशे पन्नास वर्षापूर्वी बकिम चंद्रांनी वंदे मात्र हे घेतलेलं आणि हे गीत गात अनेक लोकांनी छातीर गोळ्या गेल्यात देशाला स्वातंत्र्य दे मिळवून दिलं अनेक हजारो लोक लाखो लोक रस्त्यावर उतरलेत हे आमचं राष्ट्रगान आहेच वंदे मात्र आणि मला वाटतं ते प्रत्येकाने म्हटलं पाहिजे याच्यामध्ये कुठे धर्माचा याचा कुठेही संबंध नाही हे आमचं राष्ट्रगान आहे हे आमचं देशाचं गान आहे आणि मला वाटतं त्यासाठी हे कंपल्सरी केलं करावं असं म्हटलं तर मला काही वागं वाटत सत्ताधारी पक्षाच्या गुलाबराव पाटील मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या कुणालाच मिळाला नाही सध्या आपल्याला कल्पना आहे राज्यामध्ये अतिवृष्टी कशी चाललेली आहे वारंवार वर्षभरामध्ये आम्हाला किती वेळा मदत शेतकऱ्यांना द्यावी लागते गारपीटची असेल वादळाची असेल पावसाची असेल त्याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणी ज्या शेतमजुरांच्या घरच्या महिला असतील बहिणी असतील मजूर वर्गातल्या असतील त्यांना दीड हजार रुपये मदत आम्ही महिन्याला त्या ठिकाणी देतो आणि त्यामुळे मोठा निधी त्यांच्यासाठी आम्हाला द्यावा लागतोय कदाचित एखाद वर्ष थोडंफार पैशाची आर्थिक रचना करायला योजना करायला आम्हाला वेळ लागत असेल त्यामुळे कमी जास्त प्रमाणामध्ये जो निधी गेला असेल पण त्याच्यामुळे फक्त सत्ताधाऱ्यांना मिळाली बघा आम्ही विरोधकांना देतो आहोत दे का असं समजण्याचं कारण नाही काही आर्थिक अडचणीमुळे किंवा कमी जास्त निधी असल्यामुळे शासनाकडे किंवा अधिक निधी आता हा सगळ्या डिझास्टर बरी त्या ठिकाणी जातोय याची आपल्याला कल्पना आहे त्यामुळे एखाद्या गोष्टी आपल्याला वाटे वागावी लागेल त्यामुळे असा आरोप करण्याची मला वाटतं आवश्यकता वाटत नाही यांच्या शासकीय खर्च झालेला आहे परिस्थिती आहे मला वाटतं हे आपण टाळलं पाहिजे मी तर आपण बघितलंय मी तर शासकीय गाड्या सुद्धा मागे पुढे ठेवत नाही मी कुठली पोलीस सिक्युरिटी पस्तीस वर्षामध्ये घेतली नाही एकच कॉन्स्टेबल माझ्यासोबत गाडीमध्ये बसलेला असतो कायम तीन जण आळी त्या ठिकाणी त्यात आठ आठ तास ड्युट्या करतायत व शासकीय वाहनं वापरावे मागे पुढे दोन गाड्या द्यान चार गाड्या द्या इतके लोक द्या पोलीस दल आधीच कमी आहेत त्यांची संख्या कमी आहे आणि म्हणून मी प्रत्येक वेळेला पत्र देतो डीजींना की बाबा मला पोलीस संरक्षण नको मला एकच माणूस माझ्यासोबत ठेवा माझ्या गाडीमध्येच आणि म्हणून मला असं वाटतं की राज्यात खरं आहे शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये आहे आर्थिक परिस्थिती आपल्या त्याची कल्पना आहे लाडक्या बहिणींमध्ये असेल डिझास्टरमध्ये आपत्तीमध्ये खूप मोठा निधी शेतकऱ्यांनाही द्यावा लागतोय त्यामुळे असे खर्च आपण मला वाटतं टाळले पाहिजे मला वाटतं आवश्यक असेल ते केलं पाहिजे माझं त्याबद्दल काही दुमत नाहीये पण अनावश्यक जो खर्च आहे तो अशा वेळेला टाळला पाहिजे या शेतकरी अडचणीमध्ये आहे तर त्यामुळे सर्वांनी थोडस ही गोष्ट लक्षात घेऊन मग मंत्री असतील खासदार असतील आमदार कोणी असेल पण मला वाटतं अनावश्यक गोष्टी या सरकारी खर्चाच्या टाळल्या पाहिजे निवडणुका तीन टप्प्यामध्ये होतील आणि पाच सहा तारखेची गोष्ट होईल असं बोललं जात आता निवडणूक आयोगाचा जो अधिकार आहे लवकरच आपल्या समोर येईल काही फार दिवस नाही मला वाटतं या आठवड्यामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे त्यावेळेला किती टप्प्यात होईल काय होईल आधी कोण होईल नंतर कोण होईल हे आपल्याला कळेल ते मला वाटतं मी विचार करत होतो की त्यांना जाऊन भेटावं त्यांना विनंती करावी मी आज नाशकामध्ये उद्या धुळ्याला आहे नंदुरबारला आहे दोन तीन दिवस मी बाहेरच आहे पण मला वाटतं की हे वाद थांबले पाहिजेत आपल्याला कल्पना आहे एकीकडे आरोग्याचे कारण आहे एकीकडे बुद्धचही प्राण्यांवर त्यांना पक्षांवर दयाचंही म्हणणं आहे पण यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे उगाच वाद करून उपोषणाला बसून हा प्रश्न फार शिघडण्यापेक्षा संयमाने आणि मग भले दुसरीकडे काही पर्याय व्यवस्था करता येते का बाहेर काही पर्याय व्यवस्था करता येते का मला वाटतं यातून मार्ग काढता येण्यासारखं आहे निश्चित मान्य मुख्यमंत्री मोदय स्वतः त्यांना अनेक शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलेत म्हणजे दोन्ही बाजूचे भेटलेले आहेत करा नका करू दोन्ही बाजूचे भेटलेले आहेत मला वाटतं लवकर ज्या विषया तोडगा निघेल पण मी मुंबईला गेल्यावर आझाद मजा जाऊन सगळ्यांचे साधू संत जे असतील मुली जे असतील देनमुनी मान्यवर त्यांची मी भेट घेईन पावसाने आहे कर्ज माफी मुद्दा आहे आता आपल्या कल्पना आहे ज्यांचं नुकसान होतं त्यांचे आपण तात्काळ पंचनामे करतो त्यांना मदत दिली जाते आपण परवा बघितले त्या संदर्भात बैठकही झाली मोठी विस्तृत आणि कुठे हात आकडता आम्ही त्या बाबतीमध्ये घेत नाही कारण शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे इतका पाऊस म्हणजे कालही ढकुडी झाली माझ्या मतदारसंघात स्वतःच्या इतका पाऊस झाला की सगळा मका केळी अगदी वाहून गेली इतका मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आणि राज्यात अनेक ठिकाणी परिस्थिती आहे पण त्यांचे पंचनामे आता सुरू आहेत सगळे अधिकारी पंचनाम्यामध्ये लागलेले आहेत म्हणजे आज पाऊस पडला की लगेच आठ दिवसांनी पुन्हा पाच दिवसांनी पुन्हा पाऊस पडतो पुन्हा दुसरे पंचनामे करणार पुन्हा तिसरे त्यामुळे अधिकारी रात्रंदिवस काम करतायत आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे निश्चित त्यांना निकषानुसार नियमानुसार इंडियाच्या नियमानुसार किंवा सरकारने त्यापेक्षा जास्त ठरवले आहे ती मदत तात्काळ दिली जाईल त्याच्यासाठी जा धाराशिवला जाऊ नका म्हणा तुम्ही घरात बसून जसं नेहमी कॉम्प्युटर करत होते कोरोनाच्या काळात तसंच करा धाराशिवला जाऊन त्याला कसं कळेल बत्तीस हजार कोटी कुठे गेले म्हणून आतापर्यंत कधी गेले नाही मुख्यमंत्री असताना घराच्या बाहेर पाय टाकला नाही लोक विचारित की कोरोनामध्ये मरत होते त्यावेळेला कधी त्यांनी पायरी सुद्धा घराची ओलांडली नाही एकटेच गाडीचालत कुठेतरी जायचे पंढरपूरला सुद्धा गेले तर स्वतः ड्रायव्हिंग करत गेले म्हणजे पर्यटन सारखं त्यांनी काम केलं त्यावेळेला त्यामुळे आता तुम्ही किती लोकांना सांगितलं की कि मी किती कुठे गेले काय गेले त्यांची काळजी आमच्या मुख्यमंत्री आहे हो आमच्या सरकारला त्या ठिकाणी आहे ती काळजी करू नका शेतकऱ्याच्या कर अकाउंटमध्ये पैसे जात आहेत दररोज एका दिवसात दररोज जसे असे पंचनामे येतील मागणी येईल तसे आम्ही पैसे शेतकऱ्याला देतो मला वाटतं की आता नाशिक मध्ये कायदा सुव्यवस्था जसं आता सगळा कायद्याचा वाल्य किल्ला नाशिक जिल्हा पण गेल्या या महिना दोन महिन्यामध्ये अतिशय सफाई मोहीम मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सक्त सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत मान्य आमचे सीपी आहेत सगळे पोलीस अधिकारी आहेत कर्मचारी आहेत अतिशय जोमाने कामाला लागले कारण कुंभमेळा आपल्या समोर आहे आणि अशा वेळेला नाशिक जिल्ह्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्था ढासळतो आहे कुठेतरी गडबड चालली असं होताच काम नाही कारण देशातून नाही तर जगभरातून लोक या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून जे गुंडा असते स्थानिक लोकल त्यांच्या बाबतीमध्ये असेल नंतर आता रिक्षांच्या बाबतीमध्ये झडकमी भेटली आहे अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आम्ही सूचना केल्यात महापालिका असेल पोलीस प्रशासन मिळून त्या ठिकाणी काम करत आहेत हायवेला जिथे आम्ही आता चारपती आठ आठपती रस्ते करतो आहोत तिथलं अतिक्रमण काढलं जात आहे अनेक गोष्टी आहेत द्वारका पुलाच्या कामाला तर आपण त्या ठिकाणी सुरू करतोय इंदिरानगर कामात आम्ही तिथे मोठा करतो दुप्पट मोठा करतोय त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये रहदारीचे जे प्रश्न आहेत वाहतुकीचे प्रश्न आहेत ते निश्चित त्या ठिकाणी सुटतील पण त्याचबरोबर मी मागच्या आठवड्यात आलो आताही मी आज सकाळी आलो रस्त्यावर भटके जे जनावर आहेत बसलेले असतात पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास जनावर त्या ठिकाणी बसलेली असतात मग त्यात गाई पण असतील काही दुसरेही त्या ठिकाणी प्राणी आहेत बैल असतील गोरे असतील मला वाटतं यांना बाजूला करणं आवश्यक आहे कारण ते हालतच नाही जागेवरून एकदा ते ठाणवून रस्त्यावर बसले की लोकांना कुठल्या कुठे ओळख जावं लागतं त्यामुळे मग वेळ लागतो नाफेट होण्याची शक्यता असते आणि म्हणून मी आज सूचना दिलेल्या आहेत महापालिकेलाही पोलीस प्रशासनालाही किंवा म्हणून काही करून त्यांच्या मालकांना तुम्ही आज वॉर्निंग द्या अन्यथा मग हे जनावर उचलून कुठेतरी लांब नेऊन दुसऱ्या गोशाळेमध्ये टाकून द्या की त्यांना मग मालकांना ते कधी परत भेटणार नाही आपली जबाबदारी आहे गाई संध्याकाळी दूध काढायला घरी बोलायच्या आणि मग दूध काढलं की जा कुठे गावामध्ये काही खात राह तर हे काही योग्य नाहीये आणि म्हणून आज त्यांनाही त्या संदर्भामध्ये मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोल बोललेलो आहे सीपीशी बोललोय आहे मनपा आयुक्तांशी त्या ठिकाणी बोललेलो आहे आहे लवकर आपण प्रश्न मार्गी लावू अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगलं काम चाललेलं आहे समाधानकारक का महापालिका त्या ठिकाणी करते त्याचबरोबर खड्डे बोजवायचं काम तुम्ही बघतात आम्ही सांगितल्याप्रमाणे पण आता पाऊसच थांबत नाहीये तरी सुद्धा ऐंशी नव्वद टक्के ठिकाणी रस्त्यांवरचे खड्डे बुजले गेलेले आहेत आता त्याचबरोबर नवीन टेंडर आता बाराशे कोटीचे आता ते काम त्या ठिकाणी सुरू होईल दोन तीन दिवसामध्ये त्याच्या ऑर्डर होतील चार पाच दिवस लागतील पण या वर्कआउट तात्काळ रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी व्हाईट टॉपिंग आहे रस्ते आहेत ते या ठिकाणी पूर्ण झाले तुम्हाला वाटतं नाशिककरांना नंतर खड्ड्यांचा त्रास कधी होणार नाही आम्ही सर्वतोपरी काळजी नुसते कुंभमेळापुरती तात म्हणजे तेवढ्या वेळेपुरती नाही तात्पुरती नाही तर आपण कायमस्वरूपी या ठिकाणी राहतील यासाठी रस्ते सिमेंटचे व्हाइट टॉपिंग करतनिधी आणि पोलिस यांचे संबंध असल्याचे प्रकार नाशिकमध्ये चर्चेत आहे काही महिलांची देखील नाशिक पोलिसांनी चौकशी केली आहे या निमित्तानं आपल्याला काय आवडणार असेल तक्रारी वगैरे लोकप्रतिनिधीच्या संदर्भात मला वाटतं या संदर्भामध्ये आम्ही सांगलेलं आहे मी पहिल्यांदा सांगितलं दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेला सगळ्या ऑपरेशन सुरुवात झाली मान्य मुख्यमंत्री मोदींनी सांगलेला आहे सीपी सुद्धा बोलत आहेत पोलीस अधिकारी बोलतात की कोणाची काही तक्रार असेल तर ती आम्हाला सांगा काही तक्रार असेल कोणी कोण -कोड़ फसवणूक करत आहे कोण कोड़ कोणाला सांगतो मी जवळचा आहे मी दूरचं आहे मला वाटतं डायरेक्ट तुम्ही सीपी जाऊन भेटा आम्ही तुम्हाला काही वारंवार उपलब्ध होणार नाही <laughs> पण आपण जर त्या ठिकाणी गेलात लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्याला जो भेटलात तर निश्चित त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष मोक्ष या ठिकाणी होईल मी मागे सांगितलं की अनेक लोक आहेत नुसते गुंड नाही नशा करणारे नाहीत रात्री हैदोस घालणारे नाहीत तर त्याचबरोबर भूमाफिया सुद्धा कोणाचे प्लॉटवर जाऊन बोर्ड लावायचं कोणाचे जाऊन कंपाऊंड करून घ्यायचं कुठे जाऊन टपरी लावून द्यायची हे सगळं चाललेलं आहे म्हणून मला वाटतं की सामान्य माणूस आहे गरीब माणूस आहे गरीब शेतकरी आहे अनेक वर्ष जमीन त्याच्याकडे आहेत वडलोप आर्जित पण त्या जर अशा कोणी बळकवण्याचा प्रयत्न करत असेल तर सर्वात आधी त्याला आम्ही त्याची हयगय कुठे केली जाणार नाही कुठे सगळी विचार ठिकाणी करणार या जा� व्यतिरिक्त सुद्धा काही तक्रारी असतील आपण पोलिसांकडे जा तुम्हाला निश्चित हो या ठिकाणी न्याय मिळेल तिथेही न्याय न मिळाला तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा आम्ही त्या गोष्टीची दखल घेऊ मान्य मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये कडक सूचना प्रशासनाला या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचबरोबर काही दहा टक्के व्याज पंधरा टक्के व्याज हा एक नवीन धंदा निघालेला आहे आम्ही आता आमच्या लक्षात आलं की बाबा एक लाख रुपये द्यायचे दर महिन्याला दहा हजार रुपये घ्यायचे पंधरा हजार रुपये घ्यायचे सहा महिन्यामध्ये एका लाखाचे दोन लाख दहा लाखाचे वीस लाख मला वाटतं हे सुद्धा अन्यायकारक आहे म्हणजे अगदी लोकांना लुटण्याचा कार्यक्रम चाललेला आहे काही लोकांना कालपूर्व धरलेला आहे आणि या संदर्भामध्ये असे सावकार जे सावकार कम भाई भाई कम सावकार असे मोठे आहेत दहावीस तसे आपले बगलबच्चे बाळगून आडवे तुडू मोठे मोठे हत्तीसारखे व त्यांना वसुली द्यायची लोकांकडे जाऊन त्यांच्या घरी महिलांना पोरींना काही बोलायचं घाण्यांडं बोलायचं हे प्रकारही त्या ठिकाणी मागच्या काळी तर होते अजूनही सुरू आहेत मला वाटतं त्या संदर्भामध्ये सुद्धा अतिशय कठोर कारवाई कोणी फक्त करा आमच्याकडे की हा दहा टक्क्यांनी पंधरा टक्के व्याज घेतोय पाच टक्क्यांनी व्याज घेतोय निश्चित त्याच्यावर कारवाई अतिशय कडक कारवाई केली जाईल ती पाडू त्या ठिकाणी मराठी शाळा आहे ती पाडावी शाळा त्या ठिकाणी महापालिकेने कुंभमेळ्यासाठी गेस्ट हाऊस बांधण्याचा निर्णय घेतला मात्र त्याला स्थानिकांचा विरोध होतोय मराठी शाळा पाडू नका असं त्यांचं म्हणणं आणि ती त्या भागातल्या झोपडपट्टी असेल गोरगरीबांच्या मुलांची शाळा आहे ती सुधारावी अशी मागणी पाडू नका असं म्हणतात नाही या सदरात आपण मला सांगतायत मी कमिशनर आमच्या आता बैठक होईल थोड्या वेळामध्ये मी त्यांनाही बोलवलेलं आहे मी त्यांच्याशी या बाबतीमध्ये चर्चा करेल मला खरं या बाबतीमध्ये काही माहित नाही पण असं तिथं मुलं शिकत असतील त्यांची जर गैरसोय होणार असेल तशी त्या बाबतीत आपण त्याची काळजी घेऊ शाळा पडणार नाही खरंच आवश्यकता असेल तर आपण त्या ठिकाणी असं कुठेही रेस्टॉरंट बांधण्याचा आपला जो काही असं त्याचं ठरलं असेल तर त्यावर आपण दुसरा मार्ग काढतो मी आज सकाळी जाणार होतो पण थोडा उशीर झाला त्यामुळे पण मी दुपार चार वाजेनंतर जसा सिन्नरचा आणि दिंडोरीचा कार्यक्रम झाला की मी त्यांनाही भेटायला जाणार आहे त्यांच्या प्रश्नाच्या समोरच्या भेटतो